नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. वानखेडेवर झालेल्या रोमांचक लढतीत गुजरात टायटन्सने मुंबई इंडियन्सचा पराभव केल्यानंतर गुणतालिकेत मोठी खळबळ उडाली आहे. गुजरातच्या विजयामुळे मुंबई इंडियन्सला मोठा फटका बसला आहे. तर आता आपण मुंबईच्या पराभवामुळे त्यांचे पुढचं समीकरण कसे असणार याचाच आढावा या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, मुंबईच्या पराभवाने आणि गुजरातच्या विजयामुळे गुणतालिकेत मोठी उलथापालथ झाली आहे. गुजरात संघ या विजयासह नंबर एकवरती गेला आहे, तर मुंबई पराभूत होताच चार वरती घसरली. दोन संघाचे सोळा गुण होऊनही ते संघ औपचारिकरित्या प्ले ऑफला पात्र ठरलेले नाही. त्यामुळे मुंबई इंडियन्सचे देखील टेन्शन वाढले आहे. मुंबई सध्या चौदा गुणांसह चौथ्या स्थानी आहे. त्यांचे दोन सामने बाकी आहे. त्यामुळे मुंबईला आता उर्वरित दोनही सामने जिंकणे गरजेचे आहे, कारण या हंगामात तीन ते चार संघ सोळा गुणांवर येताना दिसत आहे. तसं जर झाले तर रनरेटनुसार ते प्लेऑफसाठी पात्र ठरण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबई इंडियन्स प्लेऑफमध्ये प्रवेश करेल का? कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.